आवादा पवन ऊर्जा कंपनीच्या विरोधात केजमध्ये आमरण उपोषण. आवादा कंपनीचे अधिकारी हे पूर्वीच्या सर्वेक्षणानुसार विजेचे खांब शेतात बसवित नसून त्यांचे अधिकारी शेतकऱ्यांना दमदाटी करीत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या मागण्यासाठी केज तहसील कार्यालयासमोर शेतकरी आणि महिला आमरण उपोषणाला बसल्या आहेत. यावेळी काय बोलले पहा.
मी रेणुका तेलंग.
तार वडावं लागेल ना इकडं खाली MSCB नेऊन घालावं लागेल ना.
आवादा कंपनीने यांनी जी लाईन आहे यांची सरळ लाईन न्यावा, यांना नम्रतेची विनंती. वाकडे तिकडे अजिबात शिरू नये आणि आमच्यावर दाब दडप व दंडलशाही करून शिवीगाळ करून हे आमच्यावर शेतावर असा कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही गरीब शेतकरी आहोत, म्हणून यांना आम्ही वारंवार व हात जोडून सुद्धा विनंती केलेली आहे की यांनी सरळ नीट लाईन न्यावा. ही नम्र विनंती तहसीलदार साहेबांना.
कंपनी त्यांचा ज्याप्रमाणे सर्वे झालेला आहे त्याप्रमाणे त्यांना सरळ तार नेण्याची विनंती करावी. आडवी तिडवी तार आमच्या शेतातून नेऊ नये, कारण आम्हाला शेती थोडी असल्यामुळे आम्हाला त्रास होत आहे आणि त्या तारापासून आम्हाला धोका आहे. आम्ही त्यांना कितीही विनंती केली आमच्या शेतातून तार घेऊन जाऊ नका, तरी पण ते दडपशाही करून शिनी आमच्या शेतातून तार नेण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरी पण आम्ही ज्याप्रमाणे त्यांना सांगून सुद्धा ती आमची तक्रार मान्य करीत नाहीत. तरी 176 सर्वे नंबर आमचा आहे, त्याच्यामध्ये त्यानं प्रवेश करू नये. ज्या पद्धतीत त्यांचा सर्वे पहिल्यापासून जे झालेला आहे त्या पद्धतीत त्यानं त्यांच्या सर्वेप्रमाणेच तार त्यानं सरळ घेऊन जावे, आडवी तिडवी तार घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नये. तरी आम्ही सकाळपासून उपोषणाला बसलेले असून तरी आमच्याकडे कोणी दखल दिलेली नाही. आम्ही <clears throat> जितके जण सकाळपासून बसलेलो आहोत सगळे बिगर अन्ना पाण्याचे <clears throat> बसलेले आहोत. महिला मंडळ, पुरुष, सगळे इतर कामं, लेकरं बाळ आमचे आहेत, तरी पण आमच्याकडे कोणी दखल दिलेली नाही. तहसीलदारानं दखल द्यावी आमच्याकडे. नमस्कार.
बोला तुम्ही.
तेवढं थोडा एक मिनिटातच म्हणलेले.